इथे येतो साप. स्लिप ऑफ टंग जसं होतं ना, स्लिप ऑफ लेग होऊ शकते इथं. <laughs> सो व्यवस्थित हाईट आहे इथे, पायऱ्या वगैरे व्यवस्थित बघून चढा. 25 लाख रुपयाचं washroom.
Hey guys, welcome back to the new vlog आणि आपल्या मालवण सिरीजमध्ये चला मग बघूयात.
इथं आंघोळ केली तरी चालतंय की.
हो, इथं होती की आंघोळ.
आणि आंघोळीला बेस्ट आहे हे, एकदम परफेक्ट. हे बघ, इथून जागा पण आहे मामा डायरेक्ट. आपल्याला आता माहिती पडलं ना, गाडी इथंच उभी करून इथंच झोपायचं आणि इथंच आंघोळ करून है ना.
इकडे नदी,
नदीच्या साईडला.
स्टार्टिंगला लांबून असं वाटेल की ही अंगणवाडी आहे, बट ॲक्च्युली ते नाही आहे. तुम्हाला समजेल काय आहे. तर हे मंदिर आहे अप्रॉक्सिमेटली 80 CRमध्ये बांधलं गेलेलं आहे, म्हणजेच 80 कोटी.
चार्जिंगला लावला.
गावामध्ये फक्त 80 घरं आहेत आणि यांनी आपला जो निधी आहे, म्हणजे मंथली जो इन्कम आहे त्याचं 50% अमाऊंट आपल्या फंड्स जमा करून या मंदिराची उभारणी केलेली आहे.
झाडं वगैरे लावले त्यांनी. हे कार्यक्रम होणार.
म्हणजे किती करणार? झुंबर बघ.
झुंबर बघितलं की मी?
बनवले का?
हो, नाही म्हटलं तरी एक दोन.
लक्ष्मी.
पूर्ण काय कसं डिझाईन.
हो.
वरती कळस वगैरे भरपूर काय काय.
2-3 करोड रुपये घालायचे मंदिर झालं असं.
अंगणवाडी वाटते का?
बाळू, देवस्थान मस्त करोडपती आहे. नाही.
बरोबर, हलकं फुलकं नाही.
टॉयलेट गर्दी नाही असं कोणाचं.
होय ना?
फक्त बाहेर तुझ्या चप्पल काढा.
फ्रीमध्ये?
शूटिंग करण्यासारखी.
फ्रीमध्ये आहे का?
हा, चप्पल बाहेर काढा पण लघवीला जाताना.
एका भास्कर दादा हे भास्कर दादा आमदार हे चुकते पाहिजे बघा.
अरे असू दे कोणी बी, पण चपल्या काढून त्यांनी सांगितलंय.
त्या गावचा आहे. हा, ते आम्हाला कळतं. चप्पल काढणारच की आम्ही.
झाडं लावले तिथं बऱ्यापैकी.
हो, बाहेर काढतो. तिथं काढतो चप्पल.
चप्पल ती घालून जायचं का?
दुसरं गेलं नको, इथं काढतो.
इथं काढायची का चप्पल? काढायची. तुम्ही म्हणला ते बरोबर आहे ना?
संपूर्ण खाणं कसं आहे
करोडपती म्हणला ना तुम्ही, ते करोडपतीच आहे.
आहे का या फक्त नाही असं आम्हाला बाळू विचार
हम्म.
नाना करोडो रुपये येत आहेत म्हणून बरोबर त्यांनी करोडो रुपये खर्च केलेत. अहो हे नाना एका बंगल्याची की हे असली 25 लाख रुपये, 25 लाख रुपयाचं वॉशरूम जास्त म्हटलं तरी चालेल.
25-30 लाख रुपये खर्च केला है ना?
इझिली इझिली एका घराचा खर्च आहे.
बंगल्याला खर्च नाही एवढं बाथरूमला खर्च आहे.
हो, त्याच्या मेंटेनन्स माणूस.
स्पेशल माणूस आहे ना, 18,000 रुपये माणसाला पगार आहे.
18,000 पगार आहे.
हो.
करोड आपली पण 5,000 रुपये ना.
आता इथं बॅक साईडला बघू शकताय, एका साधारणतः 25 ते 30 लाख रुपये लागतील बंगलोला, लागतातच म्हणजे. त्या टाईपचं वॉशरूम यांनी बांधलेलं आहे, फ्रीमध्ये आहे. आणि अगदी इकडे अंगणवाडी आहे आणि इथे मंदिर आहे, इथे मंदिर आहे. मस्त एकदम माहोल. झोप नाही झाली, डोळे सुजलेत. आणि आता आपण पोचलोय रामेश्वर मंदिर. रामेश्वरमध्येच शंकरांचं स्थान आहे इथे आणि जुन्या पद्धतीचं बांधकाम असं केलं गेलेलं आहे. या भागामध्ये मोस्टली तुम्हाला अशी जुनी हेमाडपंथी मंदिरं खूप सारी बघायला मिळतील. जुनं बांधकाम, कौलारू असणारं असं मंदिर आहे आणि थोडंसं कलरिंग केलेलं आहे, रेनोव्हेशन झालेलं आहे. त्याच्या व्यतिरिक्त हे मंदिर ॲज it is तसंच आहे. मेंटेन केल्यामुळे खूप चांगल्या परिस्थितीमध्ये, कंडिशनमध्ये आहे. इकडे असा मंदिराची बॅक साईड आहे. भलं मोठं आंब्याचं झाड आणि खूप सारी नारळाची झाडे. खूप मस्त असं बॅक साईडला सुद्धा बांधकाम केलंय. पूर्ण बॅक एंट्री आहे या इथून लोकल लोकांसाठी. इथे असं कुंड आहे ज्याचं अभिषेक केल्यानंतरचं पाणी इथे येते. खूप जुनं बांधकाम आहे, रेनोव्हेशन असं नाही, कलरिंग फक्त केलेलं आहे खूप चांगल्या प्रतीने. स्तंभ आहेत, असं काहीतरी आहे मंदिर. तर हे मंदिर आहे रामेश्वर, मालवणमध्येच, सिंधुदुर्ग जिल्हा, रामेश्वर सार्वजनिक वाचनालय.
या साईडला सुद्धा बेलाचं झाड आहे, बेलपत्र, देवस्थान कार्यालय वगैरे. सोमवार असल्यामुळे बेल मी पण काय तोडत नाहीये. असं असं आहे. इथून एक्झिट. मंदिराचे डेमो स्ट्रक्चर. आत्ता आपण इथे आहोत. इथे तिकडे पण काहीतरी आहे, हे बघूयात आपण. मे बी बांधकाम चालू आहे किंवा झालेलं असं असू शकेल. हे जुनं मंदिर म्हणजेच आत्ताचं जे आहे ना ते थोडं कलरिंग वगैरे केलं आहे ना, रेनोव्हेशन केलेलं आहे आत्ता. अशा स्टेजला आहे. इथे सुद्धा देवखळनाथ प्रसन्न. इथे तुम्हाला देवाच्या सगळ्या गोष्टी मिळून जातील. या साईडला काय बघूयात आपण. मंदिराच्या साईडला जसं स्ट्रक्चर दाखवलं होतं ते बघण्यासाठी मी आलो इथे. इकडे घर आहे ॲक्च्युली, मस्त. इकडे ब्रिज आहे का पुढे?
होय होय.
मग जायला रस्ता आहे का असा गावात?
काय ते?
खूप सारी नारळाची झाडे, व्हॉलीबॉल ग्राउंड आणि बरंच काही.
मंदिराच्या बॅक साईडला आहे ग्राउंड, टेकडी, व्हॉलीबॉलचं ग्राउंड सुद्धा इकडे. आमची पब्लिक गेली आहे निघून. गाडी निघाले, बाकी सगळे पब्लिक पोचले आणि मी मागे राहिलो. पळत पळत जाऊयात. पब्लिक कुठे बघू. मस्त वेल आहे क्रिपर. चला. हो, इकडे बघा.
अण्णा.
अण्णा.
हो दे एखादा.
हा, जा, जा.
थांबा आता.
हे गाईस, आम्ही आत्ता कुरणेश्वर मंदिर, रामेश्वर मंदिर करून देवगडमध्ये आत्ता जस्ट पोचलोय. देवगडच्या तिथे एक मंदिर आहे, ते मंदिर आणि हा बीच, इथे सुद्धा तुम्ही येऊ शकता. खूप मस्त माहोल आहे आणि पूर्ण रेती चिकटली पूर्ण. एकदा चिकटली की जाणार नाही असा मॅटर आहे. इथं मंदिर आहे ते आणि इकडं बीच. खूप क्लासिक एक्सपिरियन्स. फोटो काढण्याचे प्रसंग पूर्ण येणार आहेत, यायलाच पाहिजेत. म्हणजे तिकडे तर फुलटू चाललंय. हे बात जसा जो मी मोस्टली म्हटलं ना, आउटसाईडला जेवढं चांगलं असतं ना तेवढं खूप जवळ असतं, क्लोज टू the location एवढं फेअर नाही आहे. बट इथे बघा आता, वा, एक्स्ट्रॉर्डिनरी एक्सपिरियन्स. त्यांची मजा चालली इकडे. ॲक्च्युअल समुद्राचा आनंद. सर्फिंग वगैरे इझिली करू शकतो आपण इकडे. खूप भारी, खूप भारी. बोट अँड ऑल खूप मस्त मस्त आहे इकडे. फुल डान्स. गाणं लावा, गाणं.
गाणं लावा, गाणं पण मोबाईल वरती. हा बीच मस्त आहे पण, है ना?
शांतता.
फुल शांतता आणि मस्त आहे, क्लीन पण आहे खूप, घाण पण नाही अजिबात.
घाण नाही कुठे काय नाही, शुद्ध आहे.
हा.
पण इथं फोन करा नाही, कळलं का? कारण
हो, नाही लोक येत असतील पण हा धोकादायक जरा आहे का? हो, खड्डा जास्त आहे, धोकादायक आहे, खड्ड्याचं प्रमाण जास्त आहे. हा बर, हा कसं वाटतं इकडे येऊन मग? मस्त वाटतं ना? का मग कसं वाटतं तुम्हाला इकडे येऊन?
छान वाटतंय समुद्र.
तिकडे ए गाणं लाव.
कसं वाटतं? छान वाटतं ना? हे बघा.
गुंड्या, त्या कुत्र्याला काहीतरी दिलं पाहिजे, खूपच हे झालं, एकटंच फिरतंय. फुल माहोल बनवायचा चाललाय बीच वरती. <laughs> फुल आनंद घ्यायचा चाललाय. झिंगाट लावा, झिंगाट, झिंगाट लावा, त्याशिवाय मजा नाही येणार तुम्हाला. कमॉन कमॉन नाना, या आतमध्ये. आप्पा एकदम, आप्पा एक्सपिरियन्स कसा वाटतो तुम्हाला इकडे येऊन?
एकदम मालवण एकदम सुपर सुपर मालवण.
आणि आत्ताचा बीच एकदम परफेक्ट आहे ना?
कुणकेश्वर बीच आहे.
Kunkeshwar beach, Devgad beach, Devgad beach, Devgad beach. हा चला करा सुरू तुम्ही. खूप खूप स्वातंत्र्य, फक्त जरा रिस्क घेऊ नका कोणी आल्यानंतर, रिस्की आहे कारण इकडे काहीच बॅरिकेशन नाही. चला चला, हा हा <laughs> तिकडून ते बघा की पायऱ्या वगैरे तिकडं. चप्पल अप्पल धुवून मस्तपैकी जाऊ.
जाऊ.
ग्रुपचा फोटो काढतो, चला बसा. सो गाईज, तुम्ही येऊ शकता इकडे, ऑब्व्हियसली खूप मस्त आहे. इकडे सेफ्टी जास्त नाहीये, बट तुमचं तुम्ही सेफली एक्सप्लोअर करू शकता हा बीच. चला सगळे उभं राहा मस्त मस्त. चलो, असा काहीतरी सीन आहे. थोडी गँगने आलोय आम्ही. हा हो हो, कोणी काढले? गाव लिहिले, गाव. गोवा का गाव आहे, गाव लिहिले. गोवा लिहायचं होतं ओ. आणि काढला की मग काढला, तुझा पण काढलाय.
मध्ये मध्ये
फोटो काढू का? देवगड देवगड देवगड. बबन दादा, बबन मामा <laughs> दादा. नारळाची झाडं खूप सारी, खूप सारी, खूप सारी, खूप भारी मस्त वाटतं. म्हणजे आत्ता मी जेवढे बीच फिरलो ना, म्हणजे मी जसं म्हणत होतो तो मगाशी पण ब्रेक झाला टॉपिक. आउटसाईडला जी गोष्ट असते ना बाहेर, म्हणजे काही गोष्टींचं लक्ष देऊन तुम्ही म्हणजे थोडंसं एक्सप्लोर करून तुम्ही ते समजून घेऊ शकता. खूप मस्त मिळेल बाहेर पण तुम्हाला एक्सपिरियन्स करायला, त्यामुळे काही अवघड नाही आहे. आतले बीच तर चांगलेच आहेत, बट मी मोस्टली रेकमेंड करेन because मी जास्त गर्दीमध्ये, क्राऊडमध्ये मलाही नाही आवडत जायला. तर तुम्ही पण त्याच टाईपचे असाल तर हा बीच बेस्ट आहे. ही जागा, हा स्पॉट सगळ्यात मस्त असा राहणार आहे. सगळं विसरलोय मी, कॅप नाही, स्पेक नाही, काहीच नाही. तर चालेल, तर तुम्ही सगळी तयारीने आलात तर खूप मस्त एन्जॉय करू शकता. फक्त जसं मी म्हटलं तसं जास्त स्टंट मारू नका, सेफली करा.
समुद्रातलं शेवाळ है ना. सो मस्त आहे बीच, परफेक्ट एक्सप्लोअर करू शकता. सर्फिंगचं जर तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही इकडे सर्फ सुद्धा करू शकता येऊन, राईड वगैरे थोडक्यात, कारण इकडे खूप रिस्की एरिया आहे. या रिस्की एरियामध्ये तुम्हाला यायला खूप प्रॉब्लेम होतील. आतमध्ये तर खूप रिस्क आहे, त्यामुळे इकडे जाऊ नका जास्त करून. हे असे पॉईंट आहेत, अशा पॉईंटमध्ये तुम्ही मस्त रिलॅक्स, जास्त क्राऊड नसल्यामुळे खूप मस्त राहणार आहे, त्यामुळे अवश्य या. 10 on 10 full rating आहे, येऊ शकताय. थोडं आउटसाईड आहे जसं मी म्हटलं तुम्हाला, पण खूप भारी आहे. मला तर पर्सनली खूप आवडलं. नारळ वगैरे सगळे. आणि इकडे मंदिर आहे, देवगडचं मंदिर ना, कुरकेश्वर, कुंतेश्वर, कुणकेश्वर. आणि मगाशी गेलो आपण ते कुर्णेश्वर. कुठलं? सोमेश्वर मंदिर होतं. हे आहे कुणकेश्वर मंदिर. इथे पण मस्त स्पॉट आहे. पण जसं मी रिपीटली सांगतोय, रिपीटिव्हली, की हा स्पॉट खूप चांगला आहे, चांगला त्याचा एक काय बोलतात त्याला, आनंद घ्या, रिस्क वाढवू नका तुमची आणि लोकांची, त्यामुळे प्रॉब्लेम होतो खूप.
कुठं? ये इकडं.
कुठल्या मंदिरात?
फोटो काढतो ते घाण टाकलं.
चिपळूणच्या मंदिरात.
इकडे या साईडला आहे थोडंसं पाणी आहे, सो पाय धुवून घेऊ शकतो, रेती जाईल. असं खालून इकडच्या साईडने आला ना तुम्ही की या साईडला चप्पल ठेवू शकता इझिली. पुढेच ठेवूया चल शेंड्याला. हो, सगळ्याच ह्याची कामं चालली रे, सगळ्याच.
कासव की कसलं आहे तिकडे?
नीट ठेव.
पण काढा.
उन्हात ठेवलं तरी चालेल.
ऑलमोस्ट बऱ्यापैकी सगळ्या मंदिरांची कामं चालली आहेत यात्रेमुळे. गणपतींचं मंदिर आणि खूप काय काय आहे इथं वेगळं वेगळं. कुठून पब्लिक कुठे आपली? लिहिले का? कुठे लिहिलं?
वा मस्त. पिंडीवर लाल फूल वाहू नये, फोटोग्राफी करू नये. आता बंदच करतो मग. सो दर्शन झालं. आतमध्ये अलाउड नसल्यामुळे मी पण जास्त शूट करण्याचा प्रयत्न नाही केला. आणि स्लिप ऑफ टंग जसं होतं ना, स्लिप ऑफ लेग होऊ शकते इथं. <laughs> सो व्यवस्थित हाईट आहे इथे, तर पायऱ्या वगैरे व्यवस्थित बघून चढा, दर्शन व्यवस्थित घ्या. सो सेफली काही उचापत न वाढवता घरी जाल तुम्ही. कशाचं मंदिर बाबा?
दुर्गा मातेचं.
दुर्गा मातेचं मंदिर इथे. चला घेऊ दर्शन. वास कसला आहे असा ऑइल सारखा, मातीचा वास आहे का? दुर्गा माता. चला अण्णा जातो. Photography photography plus blog. तुळशी वृंदावन कृपया येथे बसू नये. खूप मस्त मोठी, खूपच मोठी, मस्त नाही म्हणतात, खूपच मोठी तुळस, तुळशींचं इथं वृंदावन आहे. देवगड किल्ला, देवगड किल्ला नाही, देवगड नाही, सॉरी, देवगड किल्ला, हा करेक्ट. किती रुपये तिकीट आहे सर? 30 रुपये. 30 रुपयामध्ये आपण 20 रुपये, हा म्हणजे दुर्बिणीचं जर घ्यायचं असेल तर 10 रुपये, म्हणजे 30 रुपये टोटल खर्च येणार.
20 रुपये रे.
सो हे लाईट हाऊस आहे.
नाही, आता नाही काढायचा, वर गेल्यानंतर.
दुर्बिणीत डॉल्फिन दिसला ना की काढ ते पडलं.
आप्पा मेन घ्या आपलं बुकलेट. झाडं पण भरपूर लावलेत हा. क्लासिक, मस्त हवा लागते. असं काहीतरी आहे गाईस, बरंच काय काय इकडे. अरे बेरिंग वरतीच बेर केलंय. ओयला भाईसाहेब, हे काय? मस्त बनवलं ना आप्पा, एकदम परफेक्ट.
हाय हाय, ब्रिज आहे, ब्रिज आहे की पुढे.
होतं. आणि या जंगलामध्ये शेजारची गुरं चरायला यायची. त्यातली एक गाय रोज गुराखी आहे, राखण करतो, तो ते दूध चोरून पितो की काय, म्हणून मालकाने स्वतः पाळ ठेवले 4 दिवस. ते बघितलं, रोज गाय त्या टायमिंगला जाऊन त्या ठिकाणी पाना सोडायची. या गोष्टीचा मालकाला राग आला, आपणाला गाय दूध देत नाही, मग त्या जमिनीवर दूध का सोडतंय?
हे सेम मंदिर ना बाबा, अशाच टाईपचं मंदिर आपल्या इथं. हा तर फोटोज, त्यांचे फोटोज वरती पूर्ण फोकस. हा हे, हा ही ऐकलेली. दत्त. बापरे, खूप थंड आहे आतमध्ये पूर्ण. इथे येतो साप.
तुमची तब्येत चांगली ठेवा असेल तर माझ्याकडे एकच औषध आहे, मॉर्निंग वॉक करा. पण मॉर्निंग वॉकचे काही प्रकार आहेत तेवढे ॲड करा. डॉक्टरनी न सांगता तो सकाळी 7च्या मध्ये शुद्ध वाता निमित्तपणे फिरायला जातो, त्याला मॉर्निंग वॉक म्हणतात. ते करतो. आणि इंग्लिश चांगला असेल तर जगात जाता येतं. गावस्कर माझे 3 वर्षापूर्वी म्हणाला की patience is a great virtue.
आम्ही गेलेलो दूध Papeshwar मंदिरामध्ये. सो नेक्स्ट व्लॉगमध्ये नक्की भेटूयात.